नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत अंड्याची आणखी एक रेसिपी. यापूर्वी पण आपण अंड्याच्या रेसिपी बघितलेल्या आहेत, पण आज जी रेसिपी आपण करणार आहोत त्यामध्ये अगदी मोजकेच मसाले आपण वापरणार आहोत. मोजकेच मसाले वापरून ही रेसिपी एकदम झणझणीत पण तेवढीच अप्रतिम होणार आहे. तर आजची ही रेसिपी खूप छान आहे, पूर्ण बघा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अंडी ठेवून द्यायची आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने अंडी उकळताना ती क्रॅक होत नाही आणि 15 ते 20 मिनिट आपल्याला ही अंडी उकळून घ्यायची आहे. इथे आपल्या आता अंडी उकळून झालेली आहे आणि मी त्याची सालं पण काढून घेतलेली आहेत. नंतर वाटणाला काय लागतं ते आपण बघूया. इथे मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर थोडे मसाले घेतलेले आहे, थोडासा आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 4 ते 5 मिरी, थोडंसं तेजपान, एक तुकडा दालचिनीचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर उकडलेल्या अंड्यांना आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कांद्याचे आणि टोमॅटोचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती आपल्याला एक तवा गरम करून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक एक करून जे आपण मसाले घेतले होते ते टाकायचे आहेत आणि थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला आल्याचे तुकडे आणि लसूण टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. ते पण छान तेलावरती हलकंसं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्येच आपल्याला चिरून घेतलेले कांदे आणि टोमॅटोचे काप टाकायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला मध्यम गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ते बघू शकता की हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच तव्यावरती परत थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेलावरती अंडी पण शालो फ्राय करून घ्यायची आहे. अंडी शालो फ्राय करताना त्यामध्येच आपल्याला थोडीशी हळद, थोडंसं तिखट आणि धनेजिरे पावडर टाकायची आहे. हे पण आपल्याला छान हलकंसं तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि ही अंडी पण आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. आणि हे जे तव्यावरती तेल उरलेलं आहे ते आपल्याला भाजीसाठी नंतर वापरायचं आहे. आता इथे आपली अंडी पण छान शालो फ्राय करून झालेली आहे आणि कांदा, टोमॅटो, मसाले पण आपले भाजून झालेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे भाजून घेतलेले मसाले त्यामध्ये टाकायचे आहेत.
आणि आपल्याला हे मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की हे वाटून आता आपलं झालेलं आहे. छान असं एकदम बारीक वाटण वाटून घेतलेलं आहे आपण. आता इथे आपल्याला अंडा करी करायची आहे, तर त्यासाठी गॅस पेटवून एक कढई ठेवून द्यायची आहे आणि भाजीला लागेल तेवढं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि जे तव्यावरचं तेल होतं ते पण आपण टाकून घेतलेलं आहे. नंतर फोडणीला थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण मंद गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता तुम्ही इथे बघू शकता की या वाटणाला पण मस्त तेल सुटलेलं आहे. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा धनेजिरे पावडर, हळद, चवीपुरतं लाल तिखट आणि चवीपुरतं थोडं मीठ आणि हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून छान परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेवढे आपण मंद गॅसवरती मसाले परतू तेवढं भाजीला चव पण छान येते आणि भाजीला रंग पण सुरेख येतो. नंतर हे आता परतून झालेलं आहे, त्यामध्ये जे आपण वाटणाचं पाणी होतं ते टाकून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला शालो फ्राय केलेली अंडी टाकायची आहेत. अंडी टाकून झाली की हे सगळे अंडी मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस मध्यम करायचा आहे. याच्यावरती आता झाकण झाकायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला पाणी टाकून 2 ते 3 मिनिट ही मंद गॅसवरती होऊ द्यायचे आहेत. झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की ग्रेव्हीमध्येच अंडे मस्त होत आहेत आणि तेल पण असं छान वरती आलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा काळा मसाला, तुमच्याकडे जो घरामध्ये असेल तो टाकायचा आहे. आणि नंतर यामध्ये आपल्याला झाकणावरती जे गरम पाणी होतं ते टाकून द्यायचं आहे. मी अर्धच पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता हे परत मिक्स करून आपल्याला झाकण झाकून 2 ते 3 मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता 2 ते 3 मिनिट झालेले आहे, झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त अशी अंडा करी होत आहे आणि कलर पण खूप सुरेख आलेला आहे. ग्रेव्ही अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि नंतर त्यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपण अगदी मोजकेच मसाले वापरून झणझणीत पण तेवढेच अप्रतिम चवीची अंडा करी केलेली आहे. जर तुम्ही या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की या पद्धतीने करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.